नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. राज्यात सध्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा VS ओबीसी आमने सामने आले असतानाच पिंपरी चिंचवड शहरात सर्व समाज सलोखा परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. पिंपरी चिंचवड शहरातील आचार्य अत्रे सभागृहात ही सर्व समाज सलोखा परिषद संपन्न झाली. या सलोखा परिषदेला ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते मानव कांबळे हे अध्यक्षस्थानी होते. तसेच या परिषदेचं उद्घाटन संविधान अभ्यासक ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सुभाष वारे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बोलत असताना सुभाष वारे यांनी आज प्रत्येक समाजाला वाटत आहे की आपल्याला आरक्षण मिळावं, त्यासाठी ते आपली मागणी करताना देखील पाहायला मिळत आहेत. मात्र जोपर्यंत प्रत्येकाला शिक्षण आणि प्रत्येकाच्या हाताला काम मिळत नाही तोपर्यंत आरक्षणाचा प्रश्न सुटू शकणार नाही असं मत व्यक्त केलं आहे.
लक्षात घ्या, 41वां कलम सरकारला विचारतंय की जेवायला 10 माणसं आली तर टोपल्या 10 भाकरी का नाही? सगळ्या राज्यकर्त्यांनी आतापर्यंत 41वां कलम लपवून ठेवलेलं आहे. 41वां कलम कधीच सांगितलं नाही, कारण दोन्हीचा फरक लक्षात घ्या. जोपर्यंत या सगळ्या लढाया 16व्या कलमाच्या भोवती आहेत, त्या लढायांचं स्वरूप काय सोपं आहे एकदम. आज काय सांगतात सगळे, तुला भूक लागली ना, तुला भूक लागली ना, तुला भूक लागली ना, तुला पण भूक लागली का, ते बघ टोपल्यात एक भाकरी आहे, जा मिळव तुझा हिस्सा, भागव तुझी भूक. अरे ते 10 जणांनी त्या एक भाकरीची जर हिस्से मागितले न्यायाने, किती न्यायाने केले तरी शेवटी उपाशीच राहावं लागणार आहे ना. आणि याच्या पायी तुमचे आपापसात भांडणं लागतायत. पण जर 41व्या कलमाच्या भोवती ही रोजगाराची लढाई सुरू झाली तर प्रश्न सरकारला विचारावा लागेल की 10 जण भुकेलेले आहेत, 10 भाकऱ्या का नाही? लक्षात घ्या. आता कुणी म्हणेल की ते सगळं ठीक आहे हो, पण हे होणार कधी? सगळ्यांना 10 भाकरी थापून सगळ्यांची भूक भागण्या इतक्या भाकरी थापल्या कधी जातील? तर थापल्या कधी जातील याचं उत्तर तुमच्या माझ्यावरती आहे. तुम्ही आणि मी जोपर्यंत ती लढाई उभी करत नाहीत, सर्वांना शिक्षण सर्वांना रोजगार, तोपर्यंत ते होणार नाही. पण समजा असा मला उलटा प्रश्न जरी विचारला तर माझा उलटा प्रश्न असा असेल की नाहीतर उत्तर काय? आज जे चाललंय त्याच्यात उत्तर आहे का? टोपल्यात एकच भाकरी राहणार गृहीत धरून तुम्ही उढाताण करणार असाल, काही ती बळजबरी हिसकावून घ्या, काही करा, आपापल्या समाजाचं तरी भागणार आहे का? आज जी काही अवस्था आहे रोजगाराची, शेड्यूल कास्टमध्ये ज्या अनेक जाती आहेत त्या शेड्यूल कास्टमध्ये जे सगळे शिकतायत सगळ्यांचं आरक्षणानं पोट भरतंय का? सगळ्यांचं आरक्षणानं पोट नाही भरत आहे. शेड्यूल ट्राईब्स मधले सुद्धा सगळ्यांचं आरक्षणानं पोट भरत नाहीये. ओबीसी आणि खुल्या गटाचं तर भरणं शक्यच नाही. त्यामुळे उत्तर काय नाही तरी उत्तर शेवटी हेच आहे की टोपल्या 10 भाकरी का नाहीत हा प्रश्न सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे विचारणं हेच त्याचं खरं उत्तर आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना.
ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.